नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आपण रक्षाबंधनसाठी केलेला 899चा कॉम्बो पूर्णपणे सोल्ड आउट झालेला आहे. तर कांचन ज्वेलर्स नेहमीच नवीन आणि युनिक ट्रेंडिंग काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. तर तसंच यावेळेस आपण नवीन कॉम्बो लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि झुमके फ्री असणार आहेत. तर आपण बघूयात की ते झुमके कसे असणार आहेत, मंगळसूत्र वगैरे कसं असणार आहे. तर त्याच्यामध्ये लॉंग मंगळसूत्र आहे जे 3 लेअरमध्ये, याची डिझाईन अगदी युनिक आहे. सेम तसंच 2 वाट्यांमध्ये मिनी मंगळसूत्र सुद्धा आहे. याच्यावर आपण झुमके फ्री केलेले आहेत. मायक्रोमध्ये आहेत झुमके, खूप छान दिसत आहेत. तसेच पुढची डिझाईन आहे, याच्यामधले झुमके असणार आहेत पिकॉक डिझाईनमध्ये आहेत. त्याच्यानंतर ही 4 लेअरमध्ये असणार आहे, अगदी वेगळी डिझाईन आहे ही. याच्यामध्ये क्रिस्टल ॲड केलेले आहेत. मिनी मंगळसूत्रामध्ये सुद्धा क्रिस्टल आहेत. ठीक आहे, हा तिसरा कॉम्बो आहे. याच्यामध्ये एकच चेन आहे सिंगलमध्ये, ज्याच्यामध्ये डिझाईन पूर्णपणे वेगळी आहे. आणि लॉंग मंगळसूत्रामध्ये 3 लेअर आहेत. ही सुद्धा डिझाईन खूप छान दिसतेय. हे 2 आहेत, त्याच्यामध्ये सिंगल चेनमध्ये काळे मणी ॲड केलेले आहेत आणि लॉंग मंगळसूत्रामध्ये 2 चेन आहेत, त्याच्यामध्ये क्रिस्टल ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये सिंगल लाईनमध्येच मिनी मंगळसूत्र असणार आहे आणि 3 लाईनमध्ये लॉंग मंगळसूत्र आहे. या दोन्हीमध्ये क्रिस्टल आहेत आणि झुमके सुद्धा सगळे मायक्रोमध्ये असणार आहेत. असे आपण 5 कॉम्बो केलेले आहेत. त्या 5 कॉम्बोमध्ये हे 3 कॉम्बो जे आहेत ते 1499ला असणार आहेत आणि यातले हे जे 2 कॉम्बो आहेत हे 1299ला मिळणार आहेत. तुम्हाला जर नवीन युनिक काहीतरी ट्राय करायचं असेल तर हे कॉम्बो तुम्ही ट्राय करू शकता. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.